नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. ब्लॉग लेट चालू केले. आज आल्या माशान आम्ही गावांपुर आले तरी आम्ही माशान आलेले. वा हा, काम पच्चीस केले डायरेक्ट.
या बघ.
हो बघ.
तू घ्यायच्या या बघ कसा काम
बघ डबल
पहिल्याच पागण डायरेक्ट काम पच्चीस आहे.
पच्चीस.
ए इकडे तू तुला नको एकटा शूटिंग मध्ये.
यो चौदर पारचा पोपट.
आज आलतो आम्ही पागाला. आपण माहित ना पागाला आल्या भाई.
या बघ.
हे बघ.
बारीक टोकऱ्याचा, बारीक अकल्याचा.
या बघ.
एकदा सोडत नाही पागाला आल्या.
आई तवाच माझे
पागाला बोलताना.
काम पच्चीस झालेलं, काम पच्चीस.
या बघ.
आपण आले माहित ना, खाली जात नाही, पहिल्यांदा आल्या म्हणून खाली नाही जात. हे वेतन ह्यो मालक, बोक्षीचा मालक.
हो ना, ते आपण आलतो त्यांनीच नेलं ना ते.
यावर भेटल्यान. आता अजून एकदा कारू तुम्हाला दाखवता कारता वेळी पण. इथं बोक्षी दाखवतो तुम्हाला, बोक्षी बिक्षी सगळं दाखवतो आम्ही. ही बोक्षी पाहिजे असेल तर संध्याचा कॉन्टॅक्ट देता तुम्ही, त्याला कॉन्टॅक्ट करा, भेटून जातील तुम्हाला. जवळ पाहिजे तेवढं भेटतील. मालक बोक्षीचा. गायचा आता आम्ही दुसरी पाग उचलता बघू आता कवरं भेटता, तुम्हाला दाखवता. कंटिन्यू राहा तुम्ही. हे आहे आहे दिसणार नाही, खालते गेले ते पाण्यात. दाखवतो आम्ही तुम्हाला दुसरी उचलायची ना आता.
चला उचला आता तुम्ही बघू शकता काम पच्चीस. आता सब पान काम पच्चीस झाले, आता छब्बीस होला आता.
चालले आम्ही दुसरी उचलायला.
चिंबोऱ्यांना कोचे आलं पाहिजे तेव्हा मजा आहे.
मालक बोक्षीचा मालक कॉन्टॅक्ट करा याला, बोक्षीच्या मालकाला.
हा बोल.
तुम्हाला पाहिजे बिजे असेल तर शिवून बिवून देतो तो तुम्हाला. कॉन्टॅक्ट करा, मी नंबर देईन त्याचा. नंबर नाही दिला तर तुम्ही डी एम करा, मी तुम्हाला नंबर पाठवून देणार तुमचा.
रे
काय दुसरा उचलायचा दुसरा आता बघू कवरा माझं भेटतात.
ये बंद कर.
आम्ही नाही जात पाण्यात.
काय बघा आता काम पच्चीस झाले, छब्बीस छब्बीस होने वाला है. कोण आपली कोण काहीच कोण राहील तिथे आपली
घे.
गोणी भरून मासा आणतो, गोणी भरून, गोणी भरून.
गोणी भरून.
थांब जरा, जरा तुम्हाला दाखवतो मी. पकड मोबाईल.
आबा जाऊ पात्या द्या.
लागेल उचलायला तसं ते. अच्छा पण मधल्या याला टाका ना बरोबर आता. सुरू.
छब्बीस का मालूम दादा.
काय काम छब्बीस छब्बीस झालेलं आहे. पोपट झाले आमचे पोपट.
हा हा घे.
पहिल्यांदा काम पंचवीस झालता, आता वाटतं चोवीस झाले.
काम छब्बीस नाही छब्बीस झाले.
तो दाखवतो तुम्हाला.
या बघ
हा त्याच्यानं पण हात करवाले आल्या, शिवरा आला नाही. शिवरा आल्या वापस तुम्हाला दाखवू आम्ही.
कुठं माझा मोबाईल
हे होता ना मोबाईल, तो काय होय
होतू बर होतू बर.
तुझ्या स्नॅप टाकेल ना, त्याला स्नॅप टाकायची पक्की.
होत होत आहे होत.
घे घे.
माझ्या कर माझ्या दाबून ठेव.
त्या एकदा उचला निघा झाला बस झाला.
दाखवतो तुम्हाला.
तर काय जे बा बघू शकता काम
भाई आज आले आम्ही पागाला.
चालू करू
हा
पागाला आल्यावर माहिती आहे ना कसं काम होतं.
करणार रे. कसा
व्हिडिओ कुठे?
अरे उचल तू
दाबून ठेव ना.
थांब जरा, नाही थांब थांब थांब.
पहिले, उचल जरा आता.
बघ
बघा बघा, हम घाण जास्त तुम्हाला दाखवता हे बघा.
काम छब्बीस या बघ कसा
कसा अजून एकदा उचलो आम्ही, अजून एकदा.
धर. घे. अजून एकदा उचलो आता.
मी तर पहिली बार आल्या, मी येत नाही.
आता जरा थांबू एका तास.
मला भेटले ना मला रगदीर चापून
अरबी कर ना, अरबी अरबी कर.
माशा ना
हे काला मासा रे गाई तुम्ही बघ हो बघ काला मासा दाखव ना हे काला मासा.
आता मासं टिपीत लावले आम्ही गाईज. हे बघा, वाटा पाहिजे तुम्हाला वाटा, या पाटकीन वाटा पाहिजे असेल तर.
तुम्ही नाही तकदीर यो
हम्म?
हे बघ आम्ही डाकू मासे
नारसिंगाली काली असत ना.
ते फेकून देता.
अरे फोर्सिंग चुती.
गाईज आता आम्ही थांबल्या थोडा वेळ, अर्धा तास थांबू, अर्धा एक तास निघा लवकर उचलले तर कमी भेटलेलं आम्हाला. आता अर्धा एक तास थांबू, तुम्हाला दाखवता वापस कवर मासे भेटतात त्या बॉक्सीला. तुम्ही कंटिन्यू राहा. बघा आज काम पच्चीस करू, श्रावण आहे आपल्याला, आपण नाही करणार, हे करणार आहात.
कोणतरी आहे त्या
त्यांना श्रावण नाही, आपल्याला श्रावण आहे. आपण फक्त पकडायला आल्या मजा बघायला. कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो सगळं आम्ही. आता ही तिसरी बारी आमची, तिसरी उचलाची बोक्षी.
निरंजनने
चला काय आता तिसऱ्यांदा आम्ही उचलायला झाल्या बोक्षी. आता बघू कवर भेटता तुम्हाला जवळच्या दाखवतो आता खालचं उतरताना.
होत नाही जरा राजा त्या ऐकला.
होती आहे ना ती मोठी. गावानं आमचा एक असा माणूस आहे ना, जो प्रत्येक जो व्हिडिओ बनवेल, जो काही करील ना त्याला ट्रोल करतो, स्वतः तर काही करी नाही.
काम दाखवतो तुम्हाला जाऊन अर्धंगी जाऊ आपण. आईज
फक्त
उभाग कवरा मोठा गवली आहे
एकच आहे का?
भरपूर गवले. आता तर काम सत्तावीस झाले आमचं आता. खोल खोल
काम सत्तावीस झालेलं आहे.
मोठा शिवरा भेटले, मोठा शिवरा दोन.
थांब ना, घालतो त्याच्या.
म्हणून चोर काय शिवरा परला बघता बघता तर परले त्या साईडला.
हा
चला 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 पाणी नेते.
काही काम पच्चीस झालेलं आहे.
अरे परलो
हा
आई पाणी बघा इथे.
काम पच्चीस.
काम सत्तावीस अठ्ठावीस झाले आमचं. आता बघू तुम्हाला दाखवतो आता कवर भेटल्या. तुम्हाला दाखवतो आता कवरात शिवरा आहे ना, तो बघ शिवरा,
हा खतरे मक्का होणार आहे.
तो बघ तो बघ
अरे हे बघ आरोल, आरोल बा, आरोल हे बघ, आरोल बा, सगळे मासा आला आता. हे बघ आरोल, आरोल
काम पच्चीस झाले गाईज. हो बघा
आरोल हो आरोल हा तो आरोल.
चांगला तोप आहे तोप.
तोप बघ तोप.
बघ हे मास आहे ते, टोणा मास आहे.
सगळे याचे मासा आले,
दाखवतो तुम्हाला मासा आहे बघ.
आमचे मासा आले आणि ते चराव येतात वरती.
तो इंग्लिश असताना तो इंग्लिश
हा बघ कसा भेटले, दोन भेटले दोन. एक दुसरा एक दाखव तो आतमध्ये
आरोलच होतो.
आरोल
आरोल नाही येतो.
ए इंग्लिश इंग्लिश गोलटे
आरोलाची ला, लाल शेपटी त्यांची
कसा भेटला काम पच्चीस का नाही?
गोलटे
काला मासा
काला मासा
जात पाण्याला उपास
बेस मासा होतो ना, भारी मासा.
सकाळी भेटलेला आवडत.
चला मग ते आता हे डॅमचं मासा सोडलं ना, हे त्यांचा राव गादली.
एकच आलाय तो. चालू
माशांचा किंग, माशांचा किंग शिवरा.
काही.
मस्त जाम.
वर काही जास्त आलत नाही आता पहिलीच
ए या ना का बरोबर होते ना तीन चार.
काय आता चौथा उचलला, चौथा गेल्या. आता बघू लास्ट लास्ट लगेच उचलला म्हणजे भाऊ काढून भेटतात. नाही करू. हे इथं उचलून तिकडनं जाऊ खाली. जा, जा रे, जा. वा, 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 वा. काय आता बंद करू आपण झाला आपला. गाईज झालेलं आता तिसऱ्या जण काही भेटला नाही, चौथ्या जण आता हे चालू आम्ही. चला नंतर आम्ही बघू आता पुढं काय दाखवतो तुम्हाला सगळं मासं. चला जाम मासं भेटतो इकडे बोक्षी.
मोबाईल
मोठा ब्रिज क्रॉस करून जायला लागतं अंशा बाबा. इथं बोक्षी माणसाने बा बोक्षी करला तर गेला. ए, इथं कौरा
खजाना खजाना एक खजाना.
मासा लिपवले आम्ही तर. मग दाखवता पुढे चला सगळा दाखवता खालते ठेवून क्रॉस हो.
छत्री छत्री
चला आता एक मासा सोराचा आहे शेटला, बोक्षीच्या शेटला.
फुलांची.
रो रो मासा काय पाला तो बघ. रो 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 आहे रो. मला नाही माहित रो. थांब थांब दा मासा सोडायला आणले आम्ही. यातला पळणार नाही ना
नाही.
बघ. रेस्क्यू करीत लावले आम्ही मासा.
लीला भरली तो.
चालतो तिथं इथे येतो.
यो जिथे हातपाय जाऊ ना त्याला.
हो मासा
जाईल तो.
त्याच्या मासे सोडले त्याचे.
इथे चल तो. त्याला हलू हलू जाईल.
पाणी जाणे का?
बोक्षीचा शेट, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देता, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा बिंदास तुम्ही.
काही ते
पाणी जाणे का त्याच्या?
चला हे बघ
ह्यो पण त्यांचा होता काय तो मरेल मरेल तो
तो नाही सोडायचा.
चुतिया तो पुरं देईल चल मारेल परत.
कवा चालतो त्याला लोट ओन पाण्याने लोट. पुरं सर इथं सोडलं त्यांनी.
चला तर चला काय आता निघतो आम्ही. याच्यात ठेवल्या यो येडा बस का, यो पण येडा मालक. निघता होता आपण. हे चावी मग गाईज नवीत लावलं ना आता. टाक ना त्याच्यात, टाक ना.
हे होताच काय?
हा ते पण धावू ना त्याच्यानंच.
नको नको, ते नको जाऊ. तुम्हाला पाहिजे असतील ना तर त्याच्यातले घ्या, पण विषय काय माहिती आहे का, ते ओढलं ना परत लफडा होईल. टाक ना पाणी.
काम पच्चीस
चालेल लागेल असं.
हो बघा आई मासा पण खाल्ला हो,
माल म्हणजे या ना जिवंत ना तो.
सोडणार नाही तो आता.
काम पच्चीस.
तो मासा खाल्ले, हात घाल ना याच्यान.
वाटेल ना त्याच्या हात घाल ना.
बघता चावले ह्याच्या ह्याच्या चावा लागते कारला.
घ्या ना संजय, आता वाटे करा ना.
घे ना काय घेत
त्यांच्या वाट्यामुळे भांगर झाले ना.
नाही टकेश नाही तुला तो तो नाही तुला आता.
त्याला
तो यांनी एकट्याने घेतला अख्खा त्याच्या मापान.
त्याला नको.
काय बोलते दादा खाते
तुला
बोक्षी येईल तो.
करा काम
बैल तिकडे घ्या ना. तो शिवळा
हम्म.
खतरनाक काम. मी बघशील का?
हम्म, सगळं
कसा का ए
ये काम पच्चीस.
घे ना आवर बस ना तुला.
आता बोलाल तुम्ही. तुम्ही काही पण करा त्या.
बस जा तुला जाऊ जा. त्या चार गोट्या मारू इकडे.
ते भर पिवशी ना का.
त्या बोलते ते.
हा देतो तर नंतर उकाला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.